चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की वातावरणात होत आहे आता प्रचंड बदल आणि यामुळे आजपासून राज्यातील या जिल्ह्यात दिसणार मुसळधार पावसाचा या ठिकाणी कहर. मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवतो की वातावरणात असा कोणता बदल झालाय की ज्याच्यामुळे आजपासून राज्यातील या जिल्ह्यात दिसणार मुसळधार पाऊस. आणि अशा परिस्थितीत आणखीन एक प्रश्न उद्भवतो की ज्या जिल्ह्यात आजपासून पावसाचा कहर दिसणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का? कारण आपण जर बघितलं तर या महाराष्ट्रातील चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या 60 ते 70% भागात आणखीन पेरणीयोग्य पाऊसच झाला नाही. तिथला कास्तकार बांधव आशेच्या नजरेनं आज पावसाची वाट बघत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघत आहोत की वातावरणात भयंकर बदल दिसतोय आणि याच्यामुळे राज्यातील जिल्ह्यांमध्ये पाऊस हा मुसळधार कोसळणार. मग अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून कोसळणार मुसळधार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. सर्वांसाठी सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की वातावरणात होत असलेल्या प्रचंड बदलामुळे आजपासून राज्यातील या जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार. पण वातावरणामध्ये कोणता बदल होतोय व याचा परिणाम कोणकोणत्या जिल्ह्यावरती दिसणार व यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस दिसणार, यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का? चला तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून. जर आपण बघितलं तर व्हिएतनाममध्ये चक्रीवादळ आलं होतं, त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरातील असणारं जे बाष्प किंवा ढगांचा ताफा आहे तो सगळा तिकडे गेला होता. आणि आपण जर बघितलं तर याच्यामुळे झालं काय होतं की बंगालची जी शाखा आहे म्हणजे पूर्वेकडून येणारा जो ढगांचा ताफा आहे तो त्या ठिकाणी रोखला गेला होता आणि याच्यामुळे कुठेतरी अपेक्षित असा पाऊस आपल्याला विदर्भात, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रात होताना दिसला नाही. परंतु आता बदल होत आहे, कारण की बंगालची जी शाखा आहे पुन्हा ती एकदा ऍक्टिव्ह झालेली आहे. याच्यामुळे आपल्याला आजपासून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. आणि आपण बघितलं की अरबी समुद्रातील शाखा तर अत्यंत ऍक्टिव्ह झाली, त्यामुळे तिथं मागच्या काही दिवसांपासून पाऊस वाढतोय आणि आणखीन काही त्या ठिकाणी दिवस पाऊस हा मोठ्या प्रमाणात कोसळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये एकंदर वातावरणातील बदलामुळे राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसणार तुम्हाला सांगतो समजावून.
बघा मित्रांनो, जर आपण कोकणाचा विचार केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इथं पुढील 72 तासासाठी देण्यात आलेला आहे रेड अलर्ट, म्हणजे अतिमुसळधार पाऊस. त्यानंतर ठाणे, पालघर सोबतच आपण बघितलं कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक व अहिल्यानगरचा घाटमाथ्याचा एरिया व सातारा या ठिकाणी आपण बघत आहोत की ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आणि वर्धा आणि नागपूर व सोबत गोंदिया इथं सुद्धा त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजे एकंदर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये इतर जिल्ह्यात पाऊस होणार नाही का? तर इतर जिल्ह्यात सुद्धा पाऊस होणार आहे, परंतु तीव्रता कमी आहे. खास करून मराठवाड्यातील कास्तकार बांधव पेरणीयोग्य पावसाची वाट बघताय, तुमची चिंता मिटणार आहे, कारण आजपासून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर असू द्या, जालना असू द्या, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यासोबत बीड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. काय टेन्शन घ्यायची गरज नाही. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी उत्तरेकडील जो भाग आहे तिथं पाऊस जास्त पडणार, तरी देखील जळगाव, धुळे, नंदुरबार तिन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता चांगली राहणार आहे. आणि सोलापूर, सांगली, कोल्हापूर हा जो भाग आहे इकडे सुद्धा पाऊस जबरदस्त राहणार आहे. राहिला प्रश्न विदर्भाचा, विदर्भामध्ये पूर्व विदर्भात पावसाची तीव्रता ही बंगालच्या उपसागरातील शाखा ऍक्टिव्ह झाल्यामुळे वाढणार आहे. त्यामुळे आपण बघा भंडारा, गोंदिया, त्यासोबतच असणारा उत्तरेकडील भाग नागपूर, वर्धा आणि सोबतच चंद्रपूर, गडचिरोली इथं सुद्धा पाऊस वाढणार आहे. आणि पश्चिम विदर्भात सुद्धा खास करून आपल्याला मध्यम पाऊस तर 100% दिसणार आहे. यामध्ये खास करून बघायला गेलो आपण तर या ठिकाणी अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस जबरदस्त दिसणार. म्हणजे पाऊस हा कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भात मुसळधार होणार आहे आणि बाकी इतर ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. म्हणजे पेरण्या होण्यासाठी आता जो पाऊस पडणार आहे तो अनुकूल आहे आणि याच्यामुळे 20 तारखेपर्यंत हा पावसाचा जोर या पद्धतीने राहणार आहे. त्यामुळे कास्तकार बांधवांचं भलं होणार आहे आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना की चांगल्या पद्धतीचा पाऊस पडू दे, फक्त धुरे बांधुरे फुटतील एवढाही जास्त पाऊस नको, परंतु अशा पद्धतीचं पाणी की शेतातून बाहेर निघावं इतकं पेरणीयोग्य पाऊस व्हावा, बस एवढीच या ठिकाणी प्रार्थना. तर अशा परिस्थितीमध्ये फक्त आपल्या जीव जपून कामं करा एवढीच आपणास विनंती. वादळ वारं सुटलं तर झाडं वगैरे कोलमडून खाली पडू शकतात, पत्र उडू शकतात आणि विजा कोसळू शकतात. यामुळे स्वतः थोडी काळजी करून जर आपण सुरक्षितपणे पेरण्या आटोपल्या तर काही चिंता करायची गरज नाही. पण वातावरणातील या बदलामुळे आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस मुसळधार पडणार याबद्दल दिली अपडेटेड माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.